पुलवामा अटॅकच्या निमित्ताने जे काही प्रश्न अधोरेखित केलेले आहे, ते प्रश्न आजही जसेच्या तसे आहे. पुलवामा अटॅकचा पूर्णपणे छडा लागलेला नाही. अंतर्गत सुरक्षा जेव्हा आम्ही म्हणतो, तेव्हा पुलवामाच्या वेळी नेमकं काय झालं होतं, पुलवामा अटॅक होण्याच्या आधी काय हालचाली होत्या आणि त्यानंतर काय असं घडलं, या गोष्टीचा छडाच जर लागला नाही, तर हे अर्धसत्य घेऊन किती दिवस आम्ही आमच्या पिढ्यांना गोंजरत राहणार? किती दिवस त्यांना भूलथापाच्या एका वातावरणामध्ये ठेवून त्यांची मानसिकता आम्ही गढूळ करत राहणार? नमस्कार, मी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त. आज सोशल ऑडिटमध्ये आपण आजच्या दिवसाचं औचित्य साधून जो विषय घेऊन येत आहे, तो आहे पुलवामाचा संहार. आज सगळ्या जगात आणि भारताच्याही अनेक भागामध्ये, इवन खेड्यापाड्यामध्ये लोकांना 14 फेब्रुवारी म्हटलं की व्हॅलेंटाईन डे आठवतो आणि व्हॅलेंटाईन डेची त्यांची सेलिब्रेशन करण्याची वेगवेगळ्या तऱ्हा आपल्याला बघायला मिळतात. या दिवशी सगळी हॉटेल्स, शाळा कॉलेजेसचे जे कॅम्पस आहे ते आणि इतर काही पब्लिक गार्डन्स म्हणा, सार्वजनिक उद्यान म्हणा, ही तरुणाईने फुलल्यासारखी भासतात. माझा आक्षेप नाही आहे, ते भासावी, राहावं, परंतु आजचा दिवस एका विशेष अर्थाने पुलवामाचा जो संहार आहे, ज्याच्यामध्ये आपले जवान, भारताच्या सीआरपीएफचे 42 जवान शहीद झाले, तो आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवसाची तुम्ही विचाराल की का आठवण करायची, कशाला काहीतरी वाईट आम्हाला सांगताय? कोणी झालं असेल, असे इन्सिडेंट खूप होतात, पण आजच्या दिवसाचं औचित्य एवढं खास आहे की आज आठवण करा की त्या सगळ्या जवानांनी त्यांच्या मनामध्ये सुद्धा व्हॅलेंटाईन डेच्या कल्पना आल्या असतील, काहींची काही रंगीत स्वप्न त्यांच्या डोळ्यासमोर आली असेल, तरळली असतील. कल्पक जगामध्ये वावरत असताना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सपोर्टमधून प्रवास करत असताना ज्या निर्घृण पद्धतीने आरडीएक्सचा हमला त्यांच्यावर झाला, एक संपूर्ण व्हॅन सुसाईड बॉम्बरनी आणून त्यांच्या ताफ्यावर धडकवली आणि 42 जवान आपले शहीद झाले. आता याची आठवण कशासाठी करायची? तर एक तर विनम्र श्रद्धांजली आपण सगळ्यांना, सगळ्या शहीद जवानांना आजच्या दिवशी द्यायला पाहिजे. आपलं एक भारतीयांचं एक मानवीय सांस्कृतिक कर्तव्य आहे असं समजा. दुसरं महत्वाचं, पुलवामा अटॅकच्या निमित्ताने जे काही प्रश्न अधोरेखित केलेले आहे, ते प्रश्न आजही जसेच्या तसे आहे.
पहिला प्रश्न असा की अजूनही पुलवामा अटॅकचा पूर्णपणे छडा लागलेला नाही. हा दहशतवादी हल्ला होता असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा 26/11ची आठवण करून द्यावीशी वाटते की त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आम्ही गुन्हेगारांना पकडून फाशीच्या शिक्षेपर्यंत नेलं. पाकिस्तानचा त्याच्यामध्ये हात होता हे आम्ही सिद्ध केलं. कोर्टामध्ये सिद्ध झालं, सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध झालं, आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये सुद्धा सिद्ध झालं. त्या प्रकारची सिद्धता आपण पुलवामाच्या बाबतीत अजूनही पूर्णपणे करू शकलेलो नाही. हे शल्य एक माजी पोलीस अधिकारी म्हणून माझ्या मनात येतं. या माझ्या सहभावना शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं आम्ही स्वतःकडे कधीतरी अंतर्मुख होऊन बघणं नितांत गरजेचं आहे. बाह्य आणि अंतर सुरक्षा, बाहेरून आमच्यावर हमले होऊ शकतात, त्याची सुरक्षा आम्ही करतो. स्वतःचं देश, स्वतःचा समाज, आपल्या ज्या बॉर्डर्स आहे त्या कशा सुरक्षित राहतील याचा प्रबंध पूर्णपणे करत असतो. त्यासाठी आपलं मिलिटरी इंटेलिजन्स आहे, रॉ सारखी संस्था जी देशाबाहेर राहून देशावर जर काही संकट येत असतील तर त्याचा निटोपाट अभ्यास आणि त्याचे इंटेलिजन्स देऊन त्याच्यावर कारवाई करायला भाग पाडू शकतं आपल्या फोर्सेसना, अशी नामांकित संस्था आहे, नाव आहे. अनेक सिनेमामध्ये अनेक रोल आपण चांगल्या चांगल्या हिरोंनी केलेले बघतो, ते सिनेमा आपण फार आवडीने बघतो. आणि आताच एवढ्यात जो धुरंधर सिनेमा आला त्याच्यामध्ये काय नको ते सगळं दाखवलेलं आहे. ते सगळं पाहताना आमची तरुणाई हरवून गेल्यासारखी होते. पण कुठंतरी हे हरवलेपणामध्ये आपला जो मूळ सांस्कृतिक भारतीयांचा गाभा आहे तो हरवू नये एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. अंतर्गत सुरक्षा जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा पुलवामाच्या वेळी नेमकं काय झालं होतं, पुलवामा अटॅक होण्याच्या आधी काय हालचाली होत्या आणि त्यानंतर काय असं घडलं. अंतर्गत सुरक्षा ही अधोरेखित होते दोन तीन कारणामुळे. कारण या अटॅक नंतर लगेच जे काही भारतीय आणि एका विशिष्ट याच्याबद्दलचं स्तोम माजवण्यात आलं, निवडणुका होत्या वगैरे वगैरे, आपण त्या राजकारणाच्या गुऱ्हाळ्यात जाऊया नको. मला वाटतं आपण एवढं लक्षात ठेवावं की अंतर्गत सुरक्षेची आपल्याकडे पूर्णपणे काळजी घेतली गेली नव्हती. आजही अंतर्गत सुरक्षेची हमी नाही. त्याच्यामुळं घर का भेदी लंका ढाये या पद्धतीने जर आपण याचा विचार केला तर पुलवामाची भळभळणारी जखम कधी बरी होईल हा प्रश्न सगळ्या भारतीयांसमोर आहे.
तुम्ही अनेक सोशल मीडियावर अनेक लोकांना ऐकलं असेल, त्यात एक सतपाल मलिक जे त्यावेळी गव्हर्नर होते, त्यांची नंतर तिथून उचलबांगडी झाली. बऱ्याचसा त्यांचाही एक कारकीर्द फार याची राहिली आहे, विरोधाभासी अशी कारकीर्द राहिली आहे आणि विवादास्पद असं व्यक्तिमत्व, ज्यांनी काही काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या गोष्टीमध्ये पूर्णपणे काळजी घेण्यात आलेली नव्हती असंच दिसून येतं प्रथमदर्शी. आणि ती काळजी म्हणजे ट्रान्सपोर्टेशन हे कसं करावं याचे जे काही किमान SOP, standard operating procedure आहे, त्याला कुठंतरी बाजूला ठेवून सरसकट तशी ऑर्डर देण्यात आली आणि हा निर्घृण हत्या करणारा हमला, दहशतवादी हल्ला आमच्या जवानांवर झाला. जे RDX आणलं होतं ते RDX कधी आलं, कोणी पाठवलं होतं, कुठून आलं होतं, त्या RDXचा सोर्स आपल्याला पूर्णपणे अजून पब्लिक डोमेनमध्ये आलेला दिसत नाही. त्याचबरोबरीने ती जी गाडी होती त्या गाडीचं पूर्णतः आयडेंटिफिकेशन झालंय की नाही तेही आम्हाला माहिती नाही. चेसिस नंबर ही एक अशी गोष्ट असते कुठल्याही फोर व्हीलरमध्ये की काही झालं तरी चेसिस नंबर हा नष्ट होत नाही, त्याच्यावरून आपल्याला गाडी शोधता येते. मला एक तळमळ आहे, आज इतके वर्षानंतर आपण परत पुलवामाची जेव्हा आठवण काढतो, आजचा दिवस 14 फेब्रुवारीचा, ज्या दिवशी आमचे जवान शहीद झाले, असं वाटतं की आम्ही काय करत आहोत. निद्रिस्त राहून किंवा मग झोपेचं सोंग घेऊन डोळे मिटून बंद पडून किती दिवस तुम्ही असं आपल्या चुकांवर पांघरून घालत राहणार? या चुका जर कायमस्वरूपी तुम्ही दुरुस्त केल्या नाही तर कदाचित येणाऱ्या दिवसात येणाऱ्या समाजाला, आमच्या तरुणाईला मी हे सांगू इच्छितो की पुलवामा सारखे अजून अनेक प्रसंग, अनेक घटना हे दहशतवादी घडवून आणू शकतील. म्हणून अंतर्गत सुरक्षा, बाह्य सुरक्षा, एकंदर सुरक्षेचा मुद्दा हा आजच्या दिवशी विचारात घेणं आणि त्याच्यावर बोललं जाणं हे महत्वाचं आहे. एखाद्याला टीका करणं किंवा एखाद्याची टीका काहीतरी वेगळ्या पद्धतीने काहीतरी आपला एक अजेंडा डोक्यामध्ये कलुषित कल्पना ठेवून करणं ते वेगळं, पण जेव्हा आम्ही आमच्या सुरक्षेचा, आमच्या घराचं, आमच्या नातेवाईकांचा, आमच्या लेकराबाळांचा, आमच्या कुटुंबियांचा विचार करतो तेव्हा पुलवामात शहीद झालेले हे आमचेच कुटुंबीय आहेत, आमच्याच परिवारातले लोक आहेत जे आज आपल्यात नाहीत. आणि आजचा दिवस हा त्या दृष्टीने जर बघितलं तर एक काळा दिवस म्हटला तर अजिबात वावगं होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, सर्वप्रथम मी विनंती करतो त्या सुरक्षा यंत्रणा, तपासी यंत्रणा, गुप्तचर यंत्रणांना की याचा छडा कुठंतरी तुम्ही लावा. पूर्णपणे काय सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे. काही पुस्तकांमध्ये लिहिल्या जाईल, कधीतरी मग एखादा नरवणेसारखा आर्मी चीफ पुस्तक लिहेल आणि त्या पुस्तकातून काहीतरी गोष्टी कालांतराने बाहेर येतील, त्याच्यावर वाद विवाद विवादास्पद असं भरपूर काही काही राजकारण होत जाईल. पण या गोष्टीचा छडाच जर लागला नाही तर हे अर्धसत्य घेऊन किती दिवस आम्ही आमच्या पिढ्यांना गोंजरत राहणार, किती दिवस त्यांना भूलथापाच्या एका वातावरणामध्ये ठेवून त्यांची मानसिकता आम्ही गढूळ करत राहणार, हा पहिला प्रश्न आहे. म्हणून सुरक्षा यंत्रणा, तपासी यंत्रणा आणि गुप्तचर यंत्रणा या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की पुलवामाचं अंतिम सत्य हे समोर आलं पाहिजे. नंबर 2, माझी विनंती सगळ्या भारतीयांना आहे की तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवा, काही विसरा, पण पुलवामा ही जखम विसरण्यासारखी नाही. आज ते तरुण त्याच्यात शहीद झाले, त्यांच्या घरी काय परिस्थिती असेल, एक सहसंवेदना म्हणून, एक देश म्हणून आपण याचा विचार करूया. ते आपले देशवासी आहे जे आपल्या सुरक्षेसाठी तिथं तैनात होते आणि त्यांची अशा प्रकारे निर्घृण हत्या होणं हे कुठल्याही बाबतीत शोकाकुल करणारं असं एक संवेदनेचं ओझं आपल्या मनावर आहे, त्याचा विसर पडू देऊ नका. आणि त्या दृष्टीनं ज्या संविधानिक प्रावधानं आपल्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार रास्त प्रश्न हे इतरांना विचारायचे की नाही ते तुम्ही ठरवा, पण स्वतःच्या मनाला नक्की विचारा. तुमचं मन कदाचित सकारात्मक उत्तर त्या सर्व प्रश्नाचं दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती करतो आणि परत एकदा विनम्र श्रद्धांजली पुलवामा शहीदांना अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.